नमस्कार मुलांनो, मी पूजाताई. आजची गोष्ट ऐकायला तयार? आजच्या गोष्टीचं नाव आहे जादूचं चाक. हे जादूचं चाक नामू कुंभाराची कशी गंमत करतं ते ऐका या मजेदार गोष्टीतून. एका गावात सोमू नावाचा एक गरीब कुंभार राहत असतो. तो मेहनतीने आणि प्रामाणिकपणे आपलं काम करत असतो. एके दिवशी त्या गावामधून एक साधू चालत जात असताना वाटेत त्यांना या सोमूचं घर दिसतं. त्याच्या घरासमोर थांबून ते प्यायला थोडं पाणी मागतात. आपल्या घरी एक अतिथी आलेत हे बघताच सोमू आपलं काम सोडून बाहेर येतो. त्या साधूंना पाणी आणून देतो आणि त्याचबरोबर घरी जे काही अन्न बनवलेलं असतं ते जेवायला देतो. सोमू गरीब असूनही घरी आलेल्यांचे आदरातिथ्य मनापासून करतोय हे पाहताच साधू त्याला एक चाक तयार करून भेट देतात. ते साधंसुधं चाक नसतं बरं का, ते असतं जादूचं चाक. कुंभाराच्या मनात जसा आकार असेल तसं भांडं झटपट बनवून हे चाक देत असतं. हे चाक वापरायची परवानगी फक्त एका अटीवर असते. लक्षात ठेव, प्रामाणिकपणे काम करणाऱ्याच्या हाताखाली हे चाक चालतं. मनामध्ये लोभ ठेवून समजा जर हे चाक वापरलं तर परिणाम चांगले होणार नाहीत. ही अट मान्य असेल तर चाक तुझं, असं साधूने म्हणताच ती अट सोमू अगदी आनंदाने मान्य करतो. हे चाक वापरण्यासाठी लागणारा मंत्र साधू सोमूच्या कानात सांगतात आणि त्याला आशीर्वाद देऊन निघून जातात. त्या दिवसापासून त्याच्या त्या जादूच्या चाकामधून अतिशय सुबक अशी मातीची भांडी तयार होऊ लागली. रोज सकाळी सोमू साधूने सांगितलेला मंत्र म्हणून चाकाला नमस्कार करायचा. चक्रा चक्रा गिरकी घे, रोज माझी फिरकी घे, मातीला देत आकार सुंदर, घडवून माझी मडकी दे. आणि ते चाक सुद्धा त्याच्या कामात त्याला मदत करायचं. बघता बघता सोमूची घडवलेली भांडी खूप प्रसिद्ध होऊ लागतात. त्याच्या गावातली सगळी लोक त्याच्याकडेच भांडी घडवायला येऊ लागतात. कोणी सुरई तर कोणी पाण्याचा माठ तर कोणी मातीची मूर्ती घडवून घेण्यासाठी सोमूकडे येतात. सगळ्यांना सोमू खूप आनंदाने मातीची भांडी मूर्ती बनवून देत असतो. सोमूची गावाबाहेर सुद्धा कीर्ती वाढायला लागली. त्याच्याकडून भांडी घडवून घ्यायला लांबून लांबून लोक यायला लागली.
शेजारच्या गावात एक नामू नावाचा कुंभार राहत असतो. एक व्यापारी सोमूची ही भांडी आणि मडकी त्याच्या गावात विकायला घेऊन आलेला आहे हे नामू पाहतो. ते काम आणि कलाकुसर पाहून नामूला फार ईर्ष्या होते. हा कोण बरं माझ्यापेक्षा सुंदर आणि सफाईदार भांडी घडवतोय हे पाहायचं नामू ठरवतो. त्या व्यापाऱ्याकडून पत्ता विचारून घेऊन नामू एके दिवशी सकाळी सोमूच्या घरी येऊन पोचतो. पण सोमूच्या नकळत. सोमू नक्की त्याची भांडी कशी घडवतो हे लपून पाहायचं नामू ठरवतो. सोमू रोजच्यासारखा सगळं आवरून कामाला सुरुवात करतो. चाकाला नमस्कार करतो आणि नेहमीचा मंत्र म्हणतो. जसं सोमू चाक फिरवू लागतो तशी भांडी घडत जातात. हा सगळा प्रकार पाहून नामू एकदम आश्चर्यचकित होतो. अच्छा, असं काय जादूने भांडी घडवतोस काय, बघून घेतो तुला, असं मनात म्हणून नामू तिथून निघून जातो. रात्री तो सोमूच्या घरी पुन्हा येतो आणि सोमू झोपलाय हे पाहून हळूच त्याच्या घरात शिरून त्याचं चाक चोरून नेतो आणि आपल्या घरी आणून ठेवतो. उद्यापासून पाहू लोक कोणाची मडकी घेतायत ते, असं म्हणून नामू झोपून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी सोमू उठून पाहतो तर त्याला त्याचं चाकच दिसत नाही घरात. त्यांनी काही चुकीचा तर विचार केला नाहीये म्हणून तर ते चाक गायब झालं, असा विचार करत त्याला फार वाईट वाटतं. इकडे नामू सुद्धा सकाळी लवकर आवरून कामाला सुरुवात करतो. ते चाक बाहेर काढतो आणि त्यावर माती ठेवून फिरवायला लागतो. पण कसं काय, त्यातून काहीच होईना. तो विचार करायला लागतो, हे असं का बरं होतंय? अरे हो, तो सोमू काहीतरी मंत्र म्हणत होता नाही का? काय बरं होता? हां, चक्रा चक्रा मडकी दे, असंच काहीतरी होतं ना? पण असा हा अर्धवट मंत्र म्हणत असतानाच बघतो तर काय, मडकं घडण्याऐवजी त्या चाकातून एक विंचू बाहेर निघतो. नामू थोडासा घाबरून मागे जातो आणि बघता बघता त्या चाकातून एक नाही दोन नाही तर हजारो विंचू बाहेर येतात. नामूचं अख्खं घर विंचवांनी भरून जातं. काय करायचं हे नामूला काही सुचत नाही. तो थेट पळत शेजारच्या गावात सोमूच्या घरी जातो. झालेला सगळा प्रकार सांगतो आणि त्याची माफी मागतो.
सोमू उदार मनाने त्याला माफ करून मदत करायला नामू बरोबर त्याच्या घरी येतो. घरभर सगळे विंचू पसरलेले असतात. त्याच्यामधून चालत तो चाकाच्या जवळ जातो आणि साधूने सांगितलेला मंत्र पुन्हा मनापासून म्हणतो. रांगेत सगळे विंचू त्या चाकामध्ये पुन्हा जाऊ लागतात. हे जादूचं चाक सोमूने आपल्या मेहनतीने आणि चांगुलपणानेच कमवले आहे हे नामूला समजतं. सोमूचे पाय धरून नामू त्याची पुन्हा माफी मागतो आणि चाक उचलून परत त्याच्या घरी नेऊन ठेवतो. चाक घरी परतल्याने सोमू खुश होतो आणि आपल्या कामाला नवीन जोमाने सुरुवात करतो. काय मुलांनो, कशी काय वाटली आजची गोष्ट? नमस्कार मुलांनो, कसे आहात सगळे? मुलांनो, छोट्यांच्या गोष्टींची 3 पुस्तकं, शूर बछडे, गोलू गुंडू आणि डंबू हत्ती आणि सिंहाशी मैत्री, ही तुम्हाला खूप आवडतायत आणि तुमचे आई-बाबा सुद्धा व्हॉइस मेसेजेस करून, ईमेल करून आम्हाला आवर्जून सांगतायत. यासाठी खास आज मी तुमचे आभार मानायला इथे आली आहे. गोष्टी अशाच वाचत राहा, ऐकत राहा. आणि हो, तुमच्यापैकी कोणी अजूनही ही पुस्तकं घेतली नसतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन आजच आपल्या प्रती ऑर्डर करा आणि वाचनाचा आनंद घ्या. अच्छा.